Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. नवशिक्या किंवा ज्यांना भात बनवायला अजिबातच जमत नाही, गिळगिळ होतो, पाणी जास्त होतं, पाणी कमी होते, तर अशांसाठी अतिशय महत्त्वाच्या खास भात शिजवताना काही महत्त्वाच्या टिप्स घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. नवशिक्या किंवा नवीन लग्न झालेल्या मुली किंवा गृहिणी ज्यांना स्वयंपाक जमत नाही अशांकरिता अतिशय महत्त्वाच्या टिप्स. तांदूळ फार चोळून चोळून धुवू नये, त्यामुळे तांदळाचा दाणा मोडतो, शिवाय त्यातली जीवनसत्व पाण्यात विरघळून वाया जातात. तांदूळ 2 ते 3 वेळा अलगद धुवून त्याचं पाणी बदलावे. तांदळाच्या जातीवर तसेच त्याच्या नवे जुनेपणावर तांदळाला शिजवण्यासाठी लागणाऱ्या पाण्याचं प्रमाण ठरतं. नवीन तांदळाला 1.5 पट पाणी तर जुन्या तांदळाला 2 ते 2.5 पट पाणी लागते. साधारणतः हिवाळ्यामध्ये म्हणजेच दिवाळीच्या काळात बाजारात येणारा तांदूळ 6 ते 7 महिन्यानंतर जुना समजायला हरकत नसते. मात्र वर्ष 2 वर्षपूर्वीचा अतिजुना तांदूळ वापरल्यास भाताची शीत मोडते, तसेच भाताचा येणारा सुगंधही नाहीसा होतो. त्यामुळे फार जुना तांदूळ वापरू नये. एक वाटी तांदळाचा भात शिजवल्यावर तो 2.5 ते 3 वाट्या होतो. या अंदाजानं 3-4 माणसांच्या कुटुंबाला 1 ते 1.5 वाटी तांदळाचा साधा भात पुरतो. मात्र खिचडी, पुलाव, बिर्याणी इत्यादी प्रकारासाठी जास्त प्रमाणात तांदूळ वापरला जातो. सर्वात चांगल्या प्रतीचे तांदळाची पारख त्याच्या दिसण्यावर नसून त्याच्या गुणधर्मावर आधारित असते, खाण्यावर किंवा त्याच्या गुणधर्मावर आधारित असते. तर असाच तांदूळ म्हणजे रेशनचे तांदूळ, ज्याला कुठलीही प्रकारची पॉलिश किंवा कुठलेही केमिकल्स वापरलेले नसतात. त्यामुळे असा भात शरीरासाठी, आरोग्यासाठी तसेच लहान मुलांना जर तुम्ही पेज देत असाल तर त्यांच्यासाठी अतिउत्तम मानला जातो. अशा छोट्या छोट्या आणि महत्त्वपूर्ण टिप्स व तांदळाची माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती आणि रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.